ना कि और मुझे अच्छी तरह से पता है मैं क्या बोल रही हूँ और क्या कर रही हूँ.
हाय गाईस,
आप किसी क्यों नहीं बुलाती?
हे बघा कोण आहे. एक ओळखला का कोण आहे? हाय मॅडम, आपको कुछ दीजिए जानकारी.
अरे, आपल्याला ते लाईक करणारे नाही आहेत माणसं. ज्या बाया अशा उघड्या नागड्या नसतात ना, त्यांना लाईक करणारी ही माणसं आहे. हा, समजलं ना?
हाय गाईस, आमच्या इथं पाणी नाही आलंय, आम्ही असंच बसलोय पाऊस. कालपासून पाणी नाही आलंय. तुमच्याकडे पाणी असेल तर पाठवा. कालपासून पाणी नाही आलं.
त्यांना किती बी ब्लॉक कर, तू ब्लॉक पाठव या काही कर, हे आपल्याला लाईक कमेंट काही करणार नाही आहेत. ह्यांना अशा उघड्या नागड्या नाचणाऱ्या बाया फक्त लाईक करायला येतात. अरे जरा लाजा. एखादं गरीबाचं लेकरू जर पुढे जात आहे तर त्याला सपोर्ट करा. ज्याच्या डोक्यावर बापाचा हात नाही आहे त्या लेकराला सपोर्ट करा. आम्ही आमचं दुःख फक्त हसण्याच्या मागं लपवतो, पण आमच्या परिस्थिती तुम्हाला अजून माहिती नाही आमची काय. मे महिन्यामध्ये त्याचे पप्पाचा ॲक्सिडेंट होऊन ऑफ झाले त्याचे पप्पा, माहिती आहे का? मी एकटी घर चालवते, माझ्या मुलाला सांभाळते. तो हसतो का तर नको जगाला नाही दाखवायचं मम्मी आपल्याला, पण ह्याच्या मागं किती दुःख आहे ना ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही सपोर्ट नाही करत. एवढा माझा मुलगा चांगलं रील बनवतो, एकजण पण सपोर्ट नाही करत ना, लाईक करत नाही, कमेंट करत. तुम्हा लोकांना असं वाटतं का हा? अरे पण जय भीमवाले माणसं आहे आपण, चांगल्या रील बनवतो आंबेडकरांच्या ह्याच्यावर, त्यांच्यामुळे आज आपण इथं आहेत. त्याचं काय अर्थ हेच नाही आहे तुम्हाला. जाऊ दे, बंद करते, त्याला सांगून काय अर्थ नाही आहे.